वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवे सर्वकार्येषु सर्वदा. श्री गणेश जयंती व्रताची कथा. एके दिवशी माता पार्वती स्नानासाठी जात होती, तेव्हा तिने महादेवाचा सेवक नंदी यांना असे सांगितले की माझ्या परवानगीशिवाय कोणालाही आत सोडू नको. माता पार्वतीने आदेश दिल्याप्रमाणे नंदी बाहेर राखण करत बसला. थोड्या वेळाने महादेव तेथे प्रगट झाले. ते आत जाऊ लागले. नंदीने त्यांना पार्वती मातेने सांगितलेला आदेश सांगितला. महादेव म्हणाले की नंदी, तो आदेश इतरांसाठी आहे, माझ्यासाठी नाही. यावर स्वामीभक्त नंदीने केवळ मान हलवली व त्यांना नमस्कार करून तो तेथून निघून गेला. देवी पार्वतीला महादेव आल्याची चाहूल लागली. तिने महादेवांना विचारले की तुम्ही आत येताना नंदीने तुम्हास अडवले नाही का? यावर महादेव म्हणाले, तो माझा एकनिष्ठ आहे, तो केवळ माझ्या आज्ञेचे पालन करतो. महादेवाचे उत्तर ऐकून पार्वती विचारात पडली. पार्वतीने असा विचार केला की आपण एखादा असा गण तयार करावा की तो स्वतःच्या बुद्धीने विचार करून निर्णय घेईल, तसेच तो धाडसी आणि पराक्रमीही असेल. हा विचार अंमलात आणण्यासाठी तिने एक कृती केली. पार्वतीने अंगाला जी हळद आणि उटणे लावलेले होते त्याच्या मळापासून तिने एक मूर्ती तयार केली. त्या सुबक मूर्तीत पार्वतीने आपल्या दिव्य मंत्राने प्राण फुंकले. ती सुंदर मूर्ती आता एका रूपवान बालकात रूपांतरित झाली होती. पार्वती त्या बालकाला न्याहाळतच राहिली. तिने त्यास बाल गणेश अशी हाक मारली. तो बाल गणेश तिला माता म्हणून बिलगला. माता पार्वतीच्या डोळ्यात आनंदाश्रू दाटून आले. आईच्या गुणांप्रमाणे बालगणेश तेजस्वी आणि बुद्धिवान होता. एके दिवशी स्नानास जाताना पार्वतीने त्यास असे सांगितले की आजपासून तू माझा पुत्र आहेस, गौरीपुत्र बालगणेश.
बालगणेश आईचे हे बोलणे मनापासून ऐकत होता. माता पार्वती बालगणेशास प्रेमाने कुरवाळून सांगते की तू माझा लाडका पुत्र आहेस, त्यामुळे मी जे सांगेल त्याचे पालन कर. बाल गणेशही आपल्या आईचा प्रत्येक शब्द ऐकत होता. पुढे ती असे म्हणाली की बाळा, मी स्नान करण्यासाठी आत जात आहे, तेव्हा तू दारावर उभा राहा, कोणासही आत येऊन देऊ नकोस. बाल गणेशाने तसे वचन आपल्या मातेस दिले आणि माता पार्वती निघून गेल्यावर बाल गणेश द्वारावर द्वारपाल म्हणून पहारा देऊ लागले. काही वेळानंतर देवादिदेव महादेव तेथे आले. द्वाराबाहेर एक लहान बालक त्यांना दिसले, परंतु त्या बालकाकडे लक्ष न देता ते आत जाऊ लागले असता बाल गणेशाने त्यांना थांबवलं. त्यांना विचारलं, तुम्ही आत जाऊ शकत नाहीत, तुम्ही कोण आहात आणि मी तुम्हाला आतमध्ये जाऊ देणार नाही. त्या लहान मुलाच्या बोलण्यावर महादेवांना आश्चर्य वाटले. महादेव म्हणाले, अरे मी शिवशंकर आहे, तुझी पार्वती माता माझी पत्नी आहे आणि मला कुणीही आत जाण्यापासून रोखू शकणार नाही आणि तू तर मुळीच नाही. महादेवांच्या या बोलण्यावर त्या बालक गणेशाने आईने दिलेली आज्ञा त्यांना सांगितली आणि आईचा आदेश मी पालन करणार, मी कोणासही आत जाऊ देणार नाही असं म्हणून महादेवांना तेथेच थांबवून ठेवले. आतापर्यंत महादेव कौतुकाने त्याचं बोलणं ऐकत होते, परंतु काही काळानंतर महादेवांना राग अनावर झाला. महादेवांनी रागाच्या भरात पुन्हा एकदा त्यांना आज्ञा केली की तू बाजूला हो, मला आत जाऊ दे. पण बालगणेश काही ऐकण्यास तयार नव्हता. तेव्हा महादेवांनी आपल्या त्रिशूलाने त्या बालगणेशाचं डोकं देहापासून वेगळं केलं आणि ते मस्तक लांबवर जाऊन पडले. माता पार्वतीला ही वार्ता जेव्हा आतमध्ये कळाली तेव्हा ती अगदी रडतच बाहेर आली आणि तिने पाहिलं तेव्हा बालगणेशाचा निर्जीव देह त्याच्या डोक्याशिवाय तिथे पडलेला दिसत होता. शिवशंकर तर अतिशय क्रोधाने लाल झालेले होते.
झालेला प्रकार पाहून माता पार्वती रागाने आणि दुःखाने उद्विग्न झाली. ती आक्रोश करू लागली. ती महादेवांना म्हणू लागली, तुम्ही हे काय केलं? तुम्ही माझ्या बालगणेशाला का मारलं? तो आपलाच पुत्र होता. मीच त्याची निर्मिती केलेली होती आणि मला माझा पुत्र पुन्हा जिवंत हवा आहे. तुम्ही जर तो करून दिला नाही तर मी ही संपूर्ण सृष्टी भस्मसात करून टाकेल. महादेवही आता शांत झाले होते. काय करावे त्यांना काही कळत नव्हते. महादेवांनी आपल्या सर्व गणांना बोलावून घेतलं. माता पार्वतीचा कोप शांत करण्यावाचून दुसरा त्यांच्याकडे पर्याय नव्हता आणि त्यासाठी बाल गणेशास जिवंत करणं भाग होतं. म्हणून त्यांनी आपल्या गणांना सांगितलं, तुम्ही जंगलाच्या दिशेने जा आणि ह्या पृथ्वी तलावावर जो कोणताही प्राणी प्रथम तुमच्या दृष्टीस पडेल त्याचं मस्तक घेऊन या. सर्व गण आपल्या स्वामीच्या आज्ञेप्रमाणे जंगलाच्या दिशेने गेले आणि सर्वप्रथम त्यांना हत्ती दिसला. त्या हत्तीचं शिर ते गण घेऊन आले आणि त्यांनी महादेवांना ते दिलं. महादेवांनी ते शिर बालगणेशाच्या देहावर लावले आणि आपल्या मंत्र उच्चाराने त्यास सजीव केले. आणि काय आश्चर्य, बाल गणेश उठून आपल्या मातेस जाऊन बिलगला. बाल गणेशाचे हे रूप पाहून सर्वजण आनंदित झाले. महादेवाने सुद्धा बाल गणेशास जवळ घेतले, त्यांना उत्तमोत्तम आशीर्वाद दिले आणि त्यांना असा आशीर्वाद दिला की तू सदैव सर्व शुभ कार्यात प्रथम पूजला जाशील, तुझ्यापासूनच प्रत्येक शुभ कार्याचा आरंभ होईल. अशा प्रकारे बाल गणेशाला लोक गजानन म्हणून ओळखू लागले. आणि ह्याच दिवसाची पूजा आपण ह्या चतुर्थीच्या दिवशी माघी गणेश म्हणून करत असतो. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.